Hello everyone, मी अनुश्री, तुमचं AnushreeDhananjay आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आता मी आली आहे पनवेलला. आज घरून ब्लॉग शूट करता नाही आला म्हणून म्हटलं डायरेक्ट इकडेच ब्लॉग शूट करावा. तर आजचा असं स्पेशल ब्लॉग असा आहे की मी आणि ताई, म्हणजे ताई म्हणजे माझी नणंद, आम्ही दोघी साड्या घेण्यासाठी आलो आहे द्वारकादासमध्ये, कारण गणपती येत आहेत. तर गणपतीची शॉपिंग सुरू केली आम्ही. तर दोघींनी असं डिसाईड केलं आहे, चावी पडली, दोघींनी असं डिसाईड केलं आहे की सेम साड्या घ्यायच्या म्हणून. तर चला हा ब्लॉग कंटिन्यू करूया. ताई अजून आलेली नाही आहे, ताईची वाट बघते मी. ताई आल्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करू. तर मंडळी, ही आहे कुक्कू, आली कुक्कू. हॅलो, आला बनी, आला आला बनी, आला बनी, आला साडी घ्यायला.
बनियाला साडी घ्यायला.
चला सुरू करायचं का? हा, खूपच छान,
नाही ग, मला असं काय मस्तच वाटते ना.
ही छान आहे. हो, आपण फ्रायडे मार्केटला बघितलेली ना, तशा टाईप मध्येच आहे ही.
हा,
आठवली का?
ही काय रेंज आहे हिची? आणि म्हणजे फिफ्टी पर्सेंट करून ना? ओके, ह्याच्यामध्ये कलर कुठले कुठले? ओके ओके, आणि इथे
त्याच्या पुढची रेंज.
पंधराशे पर्यंत आहेत ना?
तर मंडळी, आम्ही या दोघांपैकी चूज करतोय, पण कन्फ्यूज झालो या कलरमध्ये, है ना? कुठली वाटते चांगली? कुकू बनी. अरे लाजतोय तू, अरे लाजतोय. कोण आहे? कसं केलं जय, कसं केलं, कसं केलं जय? कसं वाटतंय शॉपिंग करायला आलोय? पण तुझी नाही, आमच्या दोघींचीच आहे शॉपिंग. तुझी झाली? अरे वा, काय घेतलं तू? इकडे सगळ्या डिझायनर साड्या आहेत. त्याची मजा चालली, मजा मजा घेतोय, मजा. अरे अरे हळू
पडल्यावर लागत नाहीये ना, हे त्याला भारी वाटलंय.
फ्लिकर करते लाईट, मजा घेतोय तो.
हा ना.
सोळाशे पन्नास.
नाही ग, बघ ना हे बघ.
इथे बघतोय पण काय पसंत पडत नाहीये.
नाही, खरंच नाही बसून पडलं. म्हणजे ना सगळे डायमंड डायमंड बघून ना नको वाटतं.
इरिटेट झाला, पडणार आणि ती डायमंड
ते असं एकदम असं घालून असं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, असं सिम्पल सोबर.
वाटलं पाहिजे. मला बोलवायला आलाय तो, काय करतोय.
हा, मी काय करतोय बघ.
हे आम्हाला दोघींना पण आवडले. बघूया आता अजून कसं होतंय. मस्तच आहे, एक नंबर. जा मागे, जा मागे. बनी दाखव. पाण्यात पोहतोय तो. नाक लाल झालं. अरे तू काय बघायला येतोय? मंडळी, आम्ही अर्धा तास झाला इकडे चूज करतोय, पण आम्हाला काही साडी पसंत पडत नाही दोघींना.
A few moments later.
झाली. बिल घे, बिल घे, बिल घे. चला. ये डन बनी, डन. काय घेतलं बनी, काय घेतलं?
साडी.
तर मंडळी, आता आम्ही दोघींनी इकडे सेम साड्या चूज केल्यात, तर त्या गणपतीला तुम्हाला बघायला मिळतील आम्ही कुठल्या साड्या सिलेक्ट केल्यात त्या.
हा, साडी गणपतीसाठी.
चला मनीला. मंडळी, आमच्या साड्या वगैरे सगळ्या घेऊन झालंय आणि आता आम्ही इथून निघालोय. कुठे जायचंय? ओरियनला, मॉलला चाललोय.
ओरियन मॉल.
हे फेसला बघा ना कसं काय दिसतंय फेसला. हा आता गेलं, नाही दिसतंय तरी पण. तर चला जातोय.
राईट.
ताई गेली रिक्षाने आणि आम्ही दोघी चाललोय स्कूटीवर. तर चला पुढचा प्लॅन करूया काय होतोय. ओव्हर ऍक्टिंग हो गया, हो गया क्या? हा झालं, चला मग निघूया.
चल, नको बाबा.
चालवते. बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई. बहन ने अंबाडा क्यों बांधा है? <laughs> तर मंडळी, ताई तिथे थांबली आमची वाट बघत. आता पोहोचलोय, बघूया आजचा काय प्लॅन आहे तो इथला.
मूवी बघायची का? मूवी मूवी बघूया.
हम्म अजून हा, आणि कुठला
हा,
कुठला? हा इथं भेटेल कॉन्जुरिंग.
कंचना नाही, कॉन्जरिंग बघूया.
पागल बनी चालू झालं त्याच.
आता दिवाळी मला
हे ते बघ.
हा चल, ए दीदी, चल गाडीत बसायला. मुश मार ना. आवाज नाहीत रे, म्यूट झालाय.
ओरड ओरड बनी, ओरड ओरड ओरड, जोरात ओरड, जोरात ओरड.
नको. नको रे माकडा.
आम्ही आलोय मॅकडी मध्ये. तमाशा आमचाच आहे,
आवाज कोणाचा?
फक्त बनी दादाचा. बनी बनी बनी, त्यांना चिडव चिडव चिडव, मामाला चिडव, मामा मामा आहे तिकडे, मामाला चिडव चिडव, मामाला चिडव. कसं चिडवतो? चिडव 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 चिडव. ए जा
दीदी बिदी चिडू, दीदी बिदी.
बेबी. मंडळी, आमची ऑर्डर आली आहे आणि आता आम्ही सुरुवात केलेली आहे ऑलरेडी. मग कसं आहे, कसं आहे? छान आहे, छान आहे, छान आहे.
छान कर, छान छान. पागल नाही.
<laughs> तर चला, खाऊन झाल्यावर भेटतो. कुठे जायचं? वरती ना?
Time zone.
Time zone. त्याला घे वर. धावपळ बघा त्याची धावपळ. बनी, कुकू साईडला. हॅलो हॅलो. तर मंडळी, आता आलो आम्ही टाइम झोन मध्ये. इथला म्युझिकचा कॉपीराईट इश्यू नाही ना?
नाही, मी केलेली ना व्हिडिओ. इथे जाऊ की तिथे जाऊ, इथे जाऊ की तिथे.
कुठे जाऊ नक्की?
हा, पाच आली ते बघ.
अरे वा वा, बनी मस्त. ए बनी.
गाडी चालव, गाडी चालव, गाडी चालव. हा, चलो. देखते हैं इस चैंपियनशिप का विनर कौन होता है, उसको दिया जाएगा घर पे जाके बर्तन मांजने का अवार्ड. ये इतना गुस्सा ठीक नहीं किसी प्लेयर के लिए. अपने होशो हवास ना खो दे, जिम्मेदारी से खेले. ऐसा लग रहा है सिर्फ अनु ही खेल रही है, बेचारी ओवी को खेलने का चांस ही नहीं मिल रहा है.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आमचा सॅटरडे एन्जॉय झालेला आहे. शॉपिंग ये.
ये ये कर बनी, ये ये कर.
तर आता हे सगळे चाललेत ऑटोने आणि मी चालले स्कूटीवर.
ओके.
तर चला तर चला मंडळी, आले मी घरी. सगळेजण झोपलेत, त्यामुळे काय व्लॉग शूट केला नाही. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then tata, care, bye bye. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. चिडो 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 चिडो
ए अनु, एक पण एक पण धरणं हो.
चिडो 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 कोणी चिडो चिडो. किशी दे, किशी दे मला, किशी दे लोक.
अगं बाई.